श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हे समोर दिसतंय ते अक्कलकोटचं बस स्टँड आहे. तुम्हाला जर कोणाला अक्कलकोटला जायचं असेल ना, तर सांगते कसं जायचं. म्हणजे मुंबईमधून, पुण्यामधून, सातारा, कराड, कोल्हापूर सगळ्या ठिकाणाहून सकाळी संध्याकाळी जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला बस अवेलेबल आहेत. अक्कलकोटच्या बस स्टँडवर उतरल्यानंतर तिथून शेअरिंग रिक्षा फक्त 15 रुपये घेते आणि डायरेक्ट आपल्याला मंदिराजवळ सोडते. हा मंदिराजवळचा परिसर आहे आणि ही संध्याकाळची 4 नंतरची वेळ आहे. ज्या माझ्या ताईंना व दादांना खरंच अक्कलकोटला जायचं आहे ना, मला तर असं वाटतं की त्यांनी दुपारनंतर जावावं, कारण दुपारी नंतर खूप गर्दी कमी असते आणि आपल्यालासुद्धा मनसोक्त तिथं फिरता येतं. आता इथे गेल्यानंतर आपण लांबून प्रवास करून आलेलो असतो, त्यामुळे आपल्याला फ्रेश व्हायचं असतं. त्यावेळेला मंदिराच्या बरोबर समोर असं भक्त निवास आहे, थोडक्यात काही यात्री निवास असं बोलतात. ते एवढं छान आहे ना, तिथे बरेच म्हणजे यात्री निवास आहेत, पण जे मंदिराच्या समोरचं आहे ना ते खूप मोठं आहे आणि खूप सुंदर आणि स्वच्छ असा परिसर आहे इथला. आणि या ठिकाणी आल्यानंतर ना तुम्हाला एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. बऱ्याच आता ताई जाऊन आल्यात, त्यांना हा अनुभव आलेला असेल. आणि मला तर असं वाटतं की जर तुम्हाला अक्कलकोटला जायचं असेल ना, तर वेळेतला वेळ काढून निवांत असं रिलॅक्स फिरायचं असेल तर जावावं, कारण तिथं गेल्यानंतर ना एक वेगळाच असा खूप छान असा अनुभव येतो. या ठिकाणी ना एक भक्त म्हणजे यात्री निवास असं खूप मोठं आहे. तिथे फक्त ना 50 रुपये घेतात एका व्यक्तीसाठी आणि खूप असं स्वच्छ आणि सुंदर आहे. प्रशस्त मोठे हॉल आहेत. जर तुम्हाला आराम करायचा असेल तर तुम्ही आराम करू शकता किंवा तिथं आंघोळीसाठी व्यवस्थित असं पाणी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी इथं गेलेली, गेल्या वेळेला पण मी इथं गेलेली, त्यामुळे मला तर हा यात्री निवास खूप छान वाटला आणि आपल्या मध्यमवर्गीयांसाठी तर उत्तमच म्हणावं लागेल. कमी खर्चात भरपूर सुविधा आहेत आणि तिथला परिसरसुद्धा एकदम असा स्वच्छ आणि सुंदर आहे. आपल्याला हेच तर पाहिजे असतं ना. आणि तिथं तुम्ही व्यवस्थित म्हणजे रिलॅक्स थोडा वेळ आरामसुद्धा करू शकता. आणि प्रत्येकानं मला तर असं वाटतं अक्कलकोटला गेल्यानंतर यात्री निवासमध्ये जाऊन व्यवस्थित फ्रेश होऊनच स्वामी महाराजांच्या दर्शनाला जावं. कारण असं म्हणजे कसं एवढ्या लांबून जायचं प्रवास करून, मग असं फ्रेश असलं तर मन पण प्रसन्न असतं ना.
ही संध्याकाळची 4:30-5च्या दरम्यानची वेळ आहे. त्यावेळेला थोडीफार गर्दी जमायला सुरुवात झालेली. पण ना इथलं वातावरण ना एवढं पॉझिटिव्ह होतं ना या वेळेला, काय माहीत कसं काय, पण एक खूप छान असं फील येत होतं. आता मंदिराकडे जाताना तर तुम्हाला माहिती आहे, दोन्ही साईडला भरपूर अशी दुकानं आहेत, पेढे, मिठाई, तुम्हाला जे काही पाहिजे ते. पण मला तर म्हणजे मी माझं स्वतःचं मत सांगते, जर तुम्ही या मंदिरात कधी गेला ना तर तिथे दानपेटी असते किंवा अन्नदान छत्र आहे, तिथे दान करा. इथे नारळ फुलं घेण्यापेक्षा ते काहीतरी केलेलं म्हणजे ती एक असं मदतच होईल. पण हे नारळ फुलं हे आपले असेच वेस्टेज जातात, ते स्वामींच्या चरणापर्यंत गेले तरी लगेच तिथून काढून टाकले जातात. त्यापेक्षा काहीतरी दान केलं तर ते कोणाला तरी उपयोगी तरी येईल असं मला वाटतं. आता या ठिकाणी ना पेढे घ्यायचे चाललेले, म्हणून मलाही असं म्हणजे स्वामी महाराजांचा प्रसाद घ्यायचा होता, म्हटलं घरी मला आणायचा होता. तिथे बरेच जण असं बघत होते कोणते पेढे चांगले आहेत. मी सुद्धा इथं घेतले. खरंच प्रसादाची क्वालिटी तशी पाहिली तर खूप छान आहे. या ठिकाणी चप्पल ठेवायची पण व्यवस्था छान आहे. आणि दर्शन घ्यायला तर तुम्हाला माहितीच आहे किती म्हणजे सकाळी खूप गर्दी असते, ज्या वेळेला आरतीची वेळ असते त्यावेळेला. आणि सकाळी तशी बरेच जण असतात इथं भक्त लोक, पण दुपारनंतर पूर्ण गर्दी कमी होती. हे बघा, हा आला आता स्वामी महाराजांचा मठ. इथल्या उंबऱ्याला म्हणजे नमस्कार, उंबऱ्याला नमस्कार करूनच आत प्रवेश करत जावा. आणि मंदिरात तर तुम्हाला माहीत आहे, आत गेल्यानंतर आता इथं आता नवीन बांधकाम केलेलं आहे. आणि एवढं पॉझिटिव्ह एनर्जी येते ना ह्या मंदिरात गेल्यानंतर, असं एवढं शांत वाटतं. आणि खरं तर ना स्वामींच्या मंदिरात जाताना ना एक काम करत जावा, तुमच्या आयुष्यातील काही दुःख असेल, त्रास असेल, टेन्शन असेल किंवा काहीही असू द्या, ते सगळं ना मंदिराच्या बाहेर ठेवत जावा. आणि फक्त ना म्हणतात ना रिकाम्या मनाने असं मंदिरात जावा. खूप छान अशी एनर्जी मिळते. स्वामी महाराजांना काहीसुद्धा मागायचं नाही, फक्त मंदिरात आल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण महाराजांचे आभार मानायला आलो आहे. कारण प्रत्येक वेळी आपण काही ना काहीतरी मागत असतो. पण पुन्हा तुम्ही कधी कोणी जाल ना मंदिरात, फक्त एकच म्हणायचं, स्वामी महाराज मी फक्त तुमचे आभार मानायला आले, तुम्ही भरपूर मला काही भरपूर दिलेलं आहे, त्यामध्ये मी भरपूर खुश आहे, फक्त तुमच्या आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर असू द्या, एवढंच द्या, बाकी काहीसुद्धा देऊ नका. एवढं तुम्ही एक इच्छा मागा, बघा तुम्हाला किती काय काय मिळतंय ते.
आणि तुम्हाला माहीत आहे मूर्तीच्या इथे जे महत्त्वाचं म्हणजे तिथं शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे तिथं शूट नाही केलं. आणि इथं जो वटवृक्ष आहे त्या वटवृक्षाच्या ठिकाणी धागा बांधला जातो. हा का बांधला जातो ना ते प्लीज कमेंटमध्ये मला सांगा. मी तिथं बऱ्याच जणांना विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी म्हणून इथे धागा बांधला जातो. म्हणजे थोडक्यात असं की आपली जी इच्छा आहे ना ती इथं बांधून ठेवायची आणि मग स्वामी महाराज ती आपली इच्छा पूर्ण करतात. असे बरेच म्हणजे भरपूर भाविक तिथे धागा बांधत होते. मला तर हे काही पटलं नाही, कारण आपण कसं हो मंदिरात जायचं ते स्वामी महाराजांना भेटायला जायचं आहे, सारखंच कसं हो देवाला मागायला जायचं. आपण घरातून तर मागतच असतो, रोज सकाळी उठल्यापासून त्यांच्याकडे आपण एकच रट्टा लावलेला असतो, महाराज मला हे द्या आणि महाराज मला ते द्या. कमीत कमी महाराजांना भेटाय गेल्यानंतर तरी रिकाम्या मनाने जाऊया ना. काही नको महाराज, फक्त एक आशीर्वाद द्या आणि तुम्ही सोबत राहा असं तरी म्हणूया ना. या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये असे वेगवेगळे तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्ती, बरंच काही काही सामान भेटेल. आणि खरं तर इथले स्वामी महाराजांची एखादी मूर्ती ना घरी घेऊन जायचं, त्यावेळेला असं वाटतं की खरंच स्वामी महाराज अक्कलकोटवरून माझ्या घरी आलेत. आणि ही तर तुम्ही हा फोटो बघितलेलाच असेल, कसा वाटतो, खूप छान. या फोटोकडे बघितल्यानंतर तर एवढी पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते ना. आणि एक सांगू का, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कधी तुम्हाला फील होतील, ज्या वेळेला तुम्ही ना निसंकोच मनाने मंदिरात जाल ना त्यावेळेला. जर तुम्ही काही मागायच्या उद्देशानं जात असाल ना तर तुम्हाला तिथे काहीच म्हणजे असं वाटणार नाही. पण जर कोणी पहिल्यांदा जात असेल ना तर एकदम शांत मनाने जावा, काहीसुद्धा मनात प्रश्न ठेवू नका. जायचं, स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं, त्यांना फक्त एकच सांगा, महाराज तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि मंदिरात येऊन तर मला काही मागायचं नाही, फक्त डोक्यावर एक आशीर्वादाचा हात द्या, बाकी काही मागू नका. तिथून बाहेर पडल्यानंतर तर तुम्हाला माहिती आहे परत एक मार्केट लागतं आणि इथं वेगवेगळे स्वामी महाराजांचे ग्रंथ मिळतात, पुस्तकं मिळतात. जर तुम्हाला कोणाला घ्यायचे असले तर तुम्ही इथून घेऊ शकता, कारण बऱ्याच वेळेला आपल्या भागात मिळत नाहीत. मग अक्कलकोटमध्ये आपल्याला सगळं मिळतं. तिथं वेगवेगळ्या जपमाळा आहेत, स्वामी महाराजांचे किचन आहेत, पुस्तकं आहेत, म्हणजे जे काही पाहिजे ना ते तिथं अवेलेबल आहे. तुम्हाला जे काही पाहिजे ना ते घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात असं की स्वामी महाराजांचा प्रसाद म्हणून आपण काहीतरी घेतोय. आणि अक्कलकोटमधील एखादी वस्तू घेतली की असं मनाला वाटतं की स्वामी महाराजांनाच आपण घरी घेऊन चाललो आहे.
म्हणजे असं बघा, प्रत्येकाचं मेंटॅलिटी वेगळी आहे, प्रत्येकजण कसा विचार करतो तो. पण मी एक सांगू का, मला तिथं गेल्यानंतर ना खूप पॉझिटिव्ह वाटतं. मला एक आमच्या ओळखीचे आहेत, ते कधी म्हणजे असं त्यांचा देवावर जास्त विश्वास नव्हता. तर मी त्यांना एकदा विचारलं, अरे तुम्ही कसं काय अक्कलकोटला, तेही स्वामी महाराजांच्या मठात? तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की मी पहिल्यांदा तिथं गेलेलो, त्यावेळेला मला ना एकदम असं खूप शांत वाटलं, खूप समाधान वाटलं, खूप एकांत मिळाला आणि खूप असं म्हणजे वेगळंच असं हे झालं स्वामी महाराजांचं. तेव्हापासून मी तिथे अक्कलकोटला जातो, असं त्यांनी बरंच काही काही सांगितलेलं. म्हणजे जे लोक स्वामी सेवा करत नाहीत पण स्वामींना जातात, एकदा अक्कलकोटला जाऊन आलं ना की ते स्वामी भक्त होऊनच येतात. मग काय विशेष आहे काही माहिती नाही. ज्या लोकांनी स्वामींची सेवा केलेली नाही ते सुद्धा स्वामी भक्त होऊन जातात. एवढं विशेष आहे अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर. कारण आज बरेच असे भक्त आहेत की जे स्वामी महाराजांना सुद्धा मानत नाहीत, पण एकदा अक्कलकोटला जाऊन आले ना की स्वामी महाराजांचे चरण सोडत नाहीत. म्हणजे एवढं स्वामी महाराजांच्याकडं काहीतरी आहे. आणि इथल्या वेगवेगळ्या मूर्ती तर एवढ्या आकर्षित आहेत ना की बसच असं वाटतं बघतच बसावं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कलरच्या मूर्ती, खरंच छान वाटतं अक्कलकोटला गेल्यानंतर. कधीतरी असं मनावर स्ट्रेस आला, टेन्शन आलं, थोडंसं रिलॅक्स व्हायचं असलं ना तर खरंच एकदा वर्षातून अक्कलकोटला जाऊन यायचं, आपल्या महाराजांना भेटून यायचं. एवढी मनावरची मरगळ बाजूला होते ना की ते सांगू शकत नाही. पण एक सांगू का, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. आणि ना इथं जो कोणी नवीन जाईल ना त्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, पण व्यवस्थित माहिती काढून गेला ना तर तुम्हाला समजेल की अक्कलकोट किती छान आहे. आणि इथं जाण्यासाठी तुम्हाला बसेस भरपूर आहेत, असं काही नाही की प्रायव्हेटच गाडी करून गेलं पाहिजे. आपले ST महामंडळ किंवा खाजगी ट्रॅव्हल्स भरपूर तिथं अवेलेबल आहेत. म्हणजे याय जायलाही कोणता त्रास होत नाही, फक्त आपल्या मनाची तयारी पाहिजे. आणि मला तर असं वाटतं प्रसन्न मनाने तुम्ही अक्कलकोटला जावा. कोणतंही म्हणजे सारखं स्वामी महाराजांना काहीतरी मागायला जाऊ नका, त्यांचे आभार मानायला जावा. आणि तिथून आल्यानंतर तुम्हाला काय फील होते ना ते एकदा स्वतःचा स्वतः विचार करून बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा अनुभव येईल. मलासुद्धा तसंच झालं. म्हणजे मी तर माझं पेमेंट दान करायला गेलेलेच, पण मी जेव्हापासून अक्कलकोटवरून आले ना मला एवढं छान वाटतंय आणि का कुणास ठाऊक असं वाटतं नेहमी की स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत आणि ह्या वेळेलासुद्धा ते अक्कलकोटवरून माझ्यासोबत माझ्या घरी आलेले आहेत आणि आपल्या आजूबाजूला स्वामी महाराज असलेल्याचा भास होतो.
म्हणजे एवढं छान वाटतं खरंच अक्कलकोटला गेल्यानंतर ना, स्वामी महाराजांना भेटून आल्यानंतर तो एक वेगळाच अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला येत असतो. हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर कोणाला अक्कलकोटला जायचं असेल ना तर बिनधास्त जाऊन या. तुम्हाला बऱ्याच गोष्टींना शिकायला मिळतील, बऱ्याच गोष्टींचा अनुभव येईल. डोक्यावरचं काही टेन्शन असेल, बरेच संकट असतील, समस्या असतील, त्या कमी होतील. म्हणून एकदा तरी अक्कलकोटला नक्की जावा.